नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर ही जी सुरुवात आहे ही माझ्या हळदी कुंकाचं आहे, पण याचा पहिला भाग आलेला आहे, तो नक्की जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला हा दुसरा भाग कळेल की काय आहे ते. पण ह्या भागामध्ये मी खरं सांगते, इतकी इतकी मज्जा आणि मस्ती आहे की म्हणजे जो गेम खेळलेला आहे तो, म्हणून म्हटलं ज्यांनी पहिला भाग जर नसेल बघितला ना तर नक्कीच जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला हा दुसरा भाग कळेल की हळदी कुंकामध्ये मी नेहमी गेम्स ठेवते आणि ह्यावेळेस असं युनिक असं उखाण्याचं केलेलं आहे मी, तर ते पण नक्की जाऊन बघा पहिला भाग, म्हणजे तुम्हाला कळेल. तर चला आता मी दुसऱ्या भागाची ना इथे सुरुवात करते. छानपैकी ना बायका आलेल्या आहेत. जो आवडेल तो घ्यायचा.
हो का? ह्याच्यातलाच घ्यायचा का?
हा?
ह्याच्यातलाच घ्यायचा.
हा, हे बघा ना केवढे आहेत, सॉरी केवढे आहेत बघा.
पण आमच्या मनात जर भारी येत असेल मोठा आला
चालेल चालेल, जो आवडेल तो घ्या.
मग ती स्पर्धा आहे का?
हा नाही नाही, स्पर्धा वेगळी आहे.
ठरवायची ना मग.
आले की
त्या नाही आल्या का?
हा?
त्या दोघी
त्या फिरायला नाही का
आता गेल्या, मला वाटलं की सुट्टी असेल म्हणून गेल्या असतील.
नाही नाही, फिरायला ते त्या दिवशी दापोलीला नव्हते गेले का? मग हेच करायला बुकिंग करायलाच गेले होते.
सगळे पूर्ण लागले फॅमिली.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. भाऊजी ना या या या. अगं राहून दे ना. काचेच्या बरणीत बदामाचा हलवा, रावांचे नाव घेते, सासूबाईंना बोलवा.
नको नको.
नको. सासूबाईंना लावून.
म्हणजे आता घ्यायचं का नंतर घ्यायचं?
कधी पण घ्या, मस्त घ्या, वाचा तुम्ही सगळे.
हा माझ्यासाठी
कोणता कोणता?
हा चालेल. हा हा.
घ्यायचे का?
अरे हो, मग घ्या की.
मॉलमध्ये जायला तयार होते मी झटकन, योगेश रावांचं नाव घेते तुमच्यासाठी पटकन.
अरे वा वा. पहिलं मॉलमध्ये जायला फार आवडतं.
असं हे करायचं आणि टाकायचे आणि परत कॅच करायचं. ज्याचे सगळ्यात जास्त होतील तो जिंकला.
हा का? लहानपणीचा खेळ आपला.
हा, सागर गोटे खेळायचो बघा आपण.
सागर ते कोणतं ते बिटव्या.
सागर हा.
आणि जे जिंकले ते सगळे आम्हाला द्या.
नाही नाही नाही, गिफ्ट आहे ना, गिफ्ट आहे. आता काय दोघी खेळा, दोघींमध्ये.
दोघी शेवट खेळतो, ह्यांचं पहिलं बघतो आयडिया येईल ना आम्हाला.
हा, तुम्ही दरवेळेस तसंच करता.
काय करायचं? वरती उडवायचा,
थोडं पुढं, हा.
वरती
कॅच करायचा.
वरतीच यायचं का?
उडवायचा.
खाली पडून नाही द्यायचा.
पण हे असं किती बी टाकायचं का?
वरती
का एकच?
हा, आणि पण मग पकडायचा तो, खाली पडून नाही द्यायचा
जेवढे हातात येतील तेवढे टाकायचे.
ते असं
आणि एकदाच करायचं.
एकदाच.
एकदाच.
हा.
हा,
एकदाच कुठं जास्त आहेत बघते.
एक असं उचलायचं.
स्टार्ट. हा, मोज रुचिका किती आता.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 15, 16, 17, 18, 19, 20, 21.
ऍटलिस्ट 22 तरी झाले पाहिजे ना.
बापरे, आता काय
हाय स्कोर आहे माहिती का?
हा, ए ते चॉकलेट हे कर ना रुचिका, पसरव.
हे पण नाही नाही, आता सांगितलं
हा. रुचिका मोज रुचिका.
2,
कमी झाले.
नाही, आम्ही रोज कॅश कॅश खेळतो ना म्हणून.
6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23.
उपयोग झाला. 23. 100 वर्ष.
काकूंचे किती होते?
हा?
21, 22, 22.
एक.
22 होते का?
22, 23.
23. हॅलो, आले का?
कटाप माझा.
बरं ठीक आहे, मी आता एका ठिकाणी आलेले.
घे दीपा.
रुचिका साईडला हे करा.
असं नका म्हणू, नाही तर आज येईल.
नाही, दरवर्षी धुळे ताईंनाच येतो.
ओ, काय म्हणताय? अरे, काय नाव टाकले का काय धुळे ताई?
2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21.
हे दोघींनी गेम काढल्यात आता.
काय सेमच आहे.
हा हा, आज आज चिटिंग, नो चिटिंग.
मला काही धरायची उचलायची प्रॅक्टिस नाही बरं का.
अरे अरे अरे,
अहो, असं मग कर.
3, 4, 5, 6, 7, 8, 9 चालेल.
तुम्ही असं करून वर टाकायचं काय?
आता आता धुळे वहिनी आणि या वहिनींमध्ये, तुमच्या
हा.
मला
दोघींमध्ये कॉम्पिटिशन, जो जिंकेल तो विनर.
बस इकडे.
आता तिला काय करायचं ऐकत नाही.
बापरे, नाव राख.
नाही नाही, असं थोडीच आहे.
आता
असं नाहीये, तुम्हीच मागच्या
मी मागच्या वेळेस
गेल्या वर्षी पण तुमच्या दोघींमध्येच होती ना?
हा.
धरा घ्या.
आता काय मला चालतं.
धुळ्याला प्रॅक्टिस नाही. तेव्हा मला प्रॅक्टिस आहे त्यांना नाही.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19.
हा, 20 तरी हा आता.
जास्त काढू दे.
इकडून कमी वाटत आहे.
थांबा.
जिंकल्या जिंकल्या, इथं सांगते, जिंकल्या तुम्ही.
चालू केले, जास्त झाले. जिंकले, आता झालं, संपलं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10,
5, 6,
जिंकले.
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19,
13, 14.
19.
20.
20. आणा गिफ्ट, आणा गिफ्ट.
जिंकले.
पहिलं तर माझ्या पण काढली आता.
ग्लास ग्लास खाता का नाही?
नाही नाही, ग्लास फक्त असाच आहे की नाही?
हा?
ग्लास फक्त.
जा तिकडं. बरं, कधी सुट्टी असते ते सांगा मला.
नाही.
सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी, अभिजितरावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
घ्या धुळे ताई.
अरे
नाही, इथलं घ्या, इथला वाचा वाटलंच तर.
याच्यातलं वाचा.
हा, ते बघा, तो वाचा, मधला वाचा. मंगळसूत्र आहे सौभाग्याचा दागिना.
हे बोला नाही तर पावशेर.
नको पावशेर, आमच्याकडे पावशेर येतच नाही कधी.
हा, पावशेर खा, पावशेर.
यांचं मोठं आहे खूप.
तिला
घ्या ना मग तुम्ही
तुम्ही घ्या,
माहिती माझं नाव मोठं असतं.
घ्या, हा, घ्या.
बसा.
तुम्ही घ्या ना छोटं आधी, म्हणजे हे घेते मी माझं.
चलती है गाड़ी निकलता है दूर, बंडोपंत का नाम घेते
बंडोपंत के हाथ में गुलाब का फूल.
चलती है गाड़ी निकलता है दूर, बंडोपंत के हाथ में गुलाब का फूल.
तुम्ही म्हणा मग.
अरे वा,
अच्छा अच्छा, आता तुम्ही.
अन्नावळीवर पत्रावळी, पत्रावळीवरती भात, भातावरती तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, सचिन रावांचं नाव घेते वाट माझी सोडा.
वा वा वा, मस्त. हा?
स्वामींचं.
हा.
हम्म.
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई, योगेशरावांचं नाव घेते सोहमची आई.
भारी.
बाहेर पण छान आहेत.
हा, इथले वाचून झाले, सगळे वाचून झाले माझे इथले.
ते चटणी सगळ्या ना.
आधी द्यायला पाहिजे होतं.
कोणता हो, कोणता चटणीचा?
ते तेच ना.
हा काय आहे बहा.
चुकीचा वर्ड आहे तिथं.
हा, कांदा पाहिजे होता ना तिथं.
स्मार्ट कपल करते कामाची वाटणी, मी करते इडली आणि अविनाश वाटतो चटणी.
हिरव्या मिरच्याच घालून वाटायला लागल्या.
मोर आलाय तुम्हाला द्यायला.
ते छान होतं हो, तुम्ही ते गेलते ना काय हो, ते व्हिडिओ रविवार पेठमध्ये होतं का?
रविवार पेठ, रविवार पेठ.
कोणत्या साईडला आहे? का भांड्याच्या लाईनला.
भांड्याचे दुकान कासा. हा हा. वाणाचा उपयोग करायचा कसा आहे, पूजा करायची म्हणजे याचा अर्थ.
आरती करायची.
आणि मला फोटो सेंड करायचा.
मी यांना म्हणते माझा व्हिडिओच काढा डायरेक्ट.
नवऱ्याची आरती केली तरी चालणार.
ना म्हणा बास बाई लय प्रेम होत चालले बाजूला हो आता.
सगळे एकखट्टी पाया पडते. बेटा वाण आण ग बेटा.
हा.
एकदा पट्टा चालू झाला की झाला.
असं वर हे करायचं, जेवढे टाकता येतील तेवढे आणि कॅच करायचं. कॅच करायचा म्हणजे हे हां, याच्यात टाकायचे आणि मग लगेच कॅच करायचं आणि
याच्यात टाकायचं.
खाली पडून नाही द्यायचं.
हां, आणि जेवढे ज्याचे जेवढे जास्त.
हा, दोघी जणी खेळा मायलेकी.
खेळणार ना?
नाही, कॅच कॅच कॅच. तिला परत एकदा खेळून दे, तिला परत एकदा खेळून दे.
परत एकदा कॅच करायचा.
हा, व्हेरी गुड.
2 4 6. तुम्ही
एकदाच का?
एकदा.
एकदाच एकदाच.
1 2 3 4 5 6 7. एक जास्त.
घे तुला चॉकलेट बेटा, घे त्याच्यातलं चॉकलेट.
छान आहे.
नाही, हे फक्त सहाला.
जुन्या भिंतीवर लावलं नवीन कॅलेंडर, प्रशांत रावांचे पोट म्हणजे भरलेले गॅस सिलेंडर.
नाही पण ते
भारी होतो, सगळ्यांना फार हसवतोय तो उखाणा खरं.
सगळ्यात महत्वाचं, अजिबात व्हायबल व्हायचं नाही. कुणी काही म्हणू काही, माझा अभ्यास झालेला आहे, मी करते, माझं होतंय सगळं पूर्ण. बी पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह करा, पॉझिटिव्ह रिझल्ट. हे सगळ्यात महत्वाचं.
बरोबर आहे.
दुसऱ्यांच्या करून आपण
हम्म.
ओके.
हा, मोजा आता किती आहे, थांबा. हा, झालं तुमचं?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11.
ऍटलीस्ट 12 तरी काढा.
Come on,
येईल का पण ते?
हो मग येईल येईल येईल,
तसं काही नसतं.
थोडा वरती
प्रयत्न करा, येईल.
हा.
मम्मा माझी
अहो करा करा.
जाऊ दे, आपल्याला वेळ झालाय.
हा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17.
जिंकली, जिंकला जिंकला जिंकला. जा आण घे.
good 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 good.
थांब, आणते.
Nervousness but 100% work असं असतं. तुझ्या माझ्यात गेम्स आले ते नर्वसनेस कळालं ना?
हो.
मस्त मस्त. Thank you. मंगळसूत्र आहे सौभाग्याचा दागिना खरा, सचिनरावांचं नाव घेते जपते मराठी परंपरा.
हा हा.
अगं बाई.
किती झाले?
2, 3, 4, 5, 6.
4, 5, 6.
6.
हा, आता 7 तरी कर.
7 पेक्षा पण जास्त.
काय माहिती होईल का नाही.
1, 2, 3.
किती आले?
तू जिंकली. मी जिंकली.
मॅचिंग. दोघींनी उखाणे घ्यायची, जो आवडल तो. इथं वाचून किंवा बाहेर वाचून.
एक होती चिव, एक होती काऊ, समीर रावांचं नाव घेते, डोकं नका खाऊ.
आता तुम्ही हो गो बाई, मग बाबांचं नाव घेतलं मम्मीने.
जुन्या भिंतीवर लावलं नवीन कॅलेंडर, विजयराव यांचे पोट म्हणते भरलेलं गॅस सिलेंडर.
अहो उलट तुम्ही ते घ्यायला पाहिजे होतं. थांब थांब थांब. हो, तिने बघा ड्रेस कोणता घातलाय.
बाबाच्या आवडीचा.
छान दिसतंय त्याला, तिला कांदळाला. हॅलो.
ए बेटा, पुढं पुढं बघ तिथं.
बाळा जवळ ये, मी आमचं होतं.
बोलू का? अख्ख्या महाराष्ट्रात असं गाव नाही जिथे माझ्या बालाजीरावांचं नाव नाही.
अख्ख्या भारतात म्हणायचं.
अरे महाराष्ट्रात.
तिरुपती बालाजी कुठं पण.
अरे हो, खरं खरंच की. अख्ख्या भारतात असं देश नाही जिथे माझ्या बालाजीरावांचं नाव नाही.
अगं भारतात देश नाही ना.
आता विषय तुम्ही बाहेरचं पण बघू शकताय.
पावशेर खवा म्हण.
मला वाटतंय विषय
विशू, पावशेर खवा.
सकाळी पिझ्झा, दुपारी बर्गर, शेखर आहे माझ्या लाईफचा सर्व.
अगं हे भारी होतं ना, पावशेर खवा आणि पावशेर रवा आणि 1000 रुपये ठेवा.
हा, आता किती झाले? थांबा, मोजू आपण. 5, 6, 7, 8, 9. हा, चला आता दीपक का 9 केले तिने, थोडं तरी जास्त करा. मागता. थांबा थांबा, एका ठिकाणी नाही, हा. हा,
तसं नाही चिटिंग करत आहे.
हा.
परत करा, थांबा, परत करा.
रुचिका शूट.
परत करा.
रुचिका, शूट नको करू बाळा.
आता अक्का, आता अक्का, आता विशू मध्ये अक्का, दोघींमध्ये.
एक, दोन, तीन. आईचे तीन झाले, आईचे तीन झाले.
हा.
थांब जरा जरा एक मिनिट.
अक्का, दोघींपेक्षा जास्त
ए थांब, पहिले प्रॅक्टिस करू दे मग.
नाही नाही, नो.
नाही नाही, प्रॅक्टिस नाही.
वन टेक मध्ये, वन टेक मध्ये.
एक, दोन, तीन, चार, पाच, पाच.
प्रॅक्टिस वाटली होती.
काही करा नाही.
नाही, चिटिंग नाही.
मम्मी बघ, तुमच्यापेक्षा लहान असून चिटिंग नाही करत आहे हा.
चिटिंग नाही, मी म्हटलं होती पहिले प्रॅक्टिस.
हा, चला.
एक, दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13.
जास्त आहे, जास्त आहे. आणि अक्कांना गिफ्ट आणा.
रुचिका, मी
मग तू विसरलीस.
मला गिफ्ट पर्स.
असं काय पर्सच भेटताय.
आणि मॅचिंग, साडीला मॅचिंग. विशू परत खेळताय का?
परत खेळू का?
हा, खेळ.
रुचिका, मी पण परत खेळते. ते आई ते डिलीट करून टाकायचं. चिटिंग करताय एक तर संगीत खुर्चीला केलं.
अरे बापरे.
4, 8, 3, 11 आणि 3 14.
हे माझे किती?
असं नाही.
राणी.
माझ्याकडे अजून लय भारी भारी गेम आहे.
गडबड नाही.
शहाणी, माझ्या ह्या हाताला तेव्हा सगळे तिकडं तिकडे.
ए, असं काय चीटर बघ ना.
हा, चला.
बापरे, गेला की हा.
4, 4, 8 आणि
हा, 8, 9. आता विशू तुम्ही खेळा, बघू.
नाही नाही, वन्स मोर. मला ट्रायल मारायची होती ना.
परत येतं.
ए, अरे, असं काय?
मग तू पहिले ट्रायल मारली म्हणून.
सगळे नुसते ट्रायल मारून मारून खेळतात.
पकडला.
इथे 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 जास्त ठेवलं, इथे जास्त ठेवलं.
ए, तसं काही नाही, चल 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 चल.
आता मोजा किती आहे?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. चल खेळ.
चिटिंग करायला तर एक नंबर आहे पोरगी.
हो, cheater आहे.
संगीत खुर्चीमध्ये केलं. काय करायचं?
चीटर.
चल खेळ, उडव. हे आधी फुगा उडव ना, मी लावलंच ना.
लावून घेतलंय.
चल उडव.
लय वेळेस
मग पुन्हा केलं.
मी व्यवस्थित लावत होते, तिने चुकीचं लावलं होतं बरं का. मी ते उलट
7, 8.
नसेल गोड बोलायचं तर बोलूच नका.
जेवण झालंय का तुमचं? काय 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 म्हटलं? काय म्हटलं?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नसेल गोड बोलायचं तर बोलूच नका.
खाऊन घ्या. ते ठेवलंय. अडकलं त्याच्यामध्ये.
असं मला करायचं असतं तर किती दिवस झाले मी बोलले ना.
अगं राईम केलं का?
ब्लँक झाले मी, ब्लँक.
दे मला, दे, मी खाते, दे.
मला थोडस द्यायचंय.
अहो घ्या ना, आहे ना भरपूर आहे.
मग त्याला तयार नाही एवढं.
वापर करा, नवऱ्याला पण ओवाळू शकताय त्याने.
मग आता पाडव्याला याच्यावर येतो.
नाही हो, गंमत चालू होती बायकांची ना आमची, त्याच्यावर एवढी गंमत झाली ना.
दे मला.
होय होय, सारखा
छोट्या वाटीत आण ना. हा, छोट्या वाटीत आण.
हे करायचं कापड लावायचं काय?
आपण आपल्या पोरीसाठी वापरू शकतो तो.
ए रुची, काय तिकडं कर.
हा.
काय म्हणू?
नाही हो, देवासाठी ते
का ग बेटा, खाल्लं सगळं?
काय नाही, परत त्यातच टाकलं.
धूपदानी ती.
धूपदाणी शोधत होतो आम्ही तिला धुनी द्यायला.
अरे देवा,
एवढं पण नको होतं रे श्री.
ठीक आहे मामी, माझा मोठ छोटा आहे, ठीक आहे, जाऊ द्या. तुम्ही आधी सांगायचं ना.
मामी, मला पण.
नाही हो, गंमत.
मम्मी तिने मग पूर्ण घेऊन बसली.
अगं एवढं कोणी खातं का ग
हम्म, हा.
मम्मी,
काय?
एवढं नाही खाते, एक दोनच चमचे खाते फक्त.
मम्मी.
पाय बाई आता
तुला वड्या बी करून दिल्या असत्या का, नाही तर लाडू करून दिले असते, पिंकी जवळ निरोप पाठवला असता.
कांदा लग्न खाऊ नको. ए, पाया पड.
वड्या होत्या ना, तुम्ही वड्या खाल्ल्या का? संपल्या का वड्या?
नाही नाही, सांगते मी तुला.
मी संपवल्या.
मामींच्या पाया नसतात पडायच्या.
मी पडणार
त्या परत लाज वाटते का? पडून घेते पायावरतून आणि इग्नोर मारते.
नाही. नाही, मामीने पडायचे असतात त्या.
हो, राहू द्या, बसा.
मामीला काशीला जावं.
मग
किसको चाहिए?
कांता मामी सुद्धा पडतो आम्ही.
किसको चाहिए?
हॅलो.
आपका फोन बज रहा है.
कोण आहे बघ ना.
नको बेटा, ठेवू दे त्यांना, नको ते गोड, ते आधीच बघ.
हॅलो, उठली का ग पोरगी? पोरगी उठली का ग?
टाका तो.
ए तर पोरगी उठली, चल उठ.
किती वेळची झाली सांगते, तर हलत नाहीये.
थांबा ओ, थांबा ना.
काय झालं?
आहे ना त्या, एवढं लगेच रडणार आहे का?
तुझी तिघींचा एक फोटो काढून घ्या.
ए रडते.
थांब, मी तिचा एकदा काढून घे.
हो का?
रुचिका, तिघींचा एक काढून घे.
जा पटापट फोटो काढ. तशी मी गाडी आणली, आपण 2 मिनिटात.
अरे आपला काढ. तर चला मंडळी, हा आजचा व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते. कसा वाटला तुम्हाला? म्हणजे जर तुम्ही पहिला पार्ट नसेल बघितला तर नक्की बघा, आणि हा सेकंड पार्ट आहे, हा पण कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि म्हणजे हे गेम आणि प्लस ते उखाण्याचं मी जे केलं होतं ते पण कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि ह्यावेळेस बायका थोड्याशा कमी होत्या, म्हणजे काही काही जणी गावाला गेल्या होत्या आणि काही काहींना यायचं नव्हतं, तर अशा 10-15 जणी अजून यायच्या राहिलेल्या आहेत. आता कसं रथसप्तमीपर्यंत तरी हळदी कुंकू असतं, ह्यावेळेस आणि महिनाभर आहे, त्याच्यामुळे काय त्या म्हणजे जेव्हा त्यांना वेळ भेटेल तेव्हा त्या येणार आहेत, तसं मला त्यांनी सांगितलं आहे.
तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला नक्की नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.